ठाणे महापालिकेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन सोहळा. ठाण्याची झपाट्याने वाढ होत आहे. गेल्या पंचवीस वर्षात ठाण्यात आमूलाग्र बदल झाला असून आता राज्यातील सर्वाधिक विकसित होत असलेले शहर असा लौकिक ठाण्यास मिळाला आहे, असे प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गडकरी रंगायतन येथे ठाणे महानगरपालिकेच्या त्रेचाळीसाव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात सांगितले. ठाणे महापालिकेच्या त्रेचाळीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने यावर्षीच्या गणेशोत्सव आरास स्पर्धेचे पारितोषिक वितरण आणि कर्मचाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन बुधवारी गडकरी रंगायतन येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मीनल पालांडे, एसआरएचे राजकुमार पवार उपस्थित होते. ठाण्याच्या विकासाचा धर्मवीर आनंद दिघे यांचा विचार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही पुढे कायम ठेवला आहे. त्यातूनच महापालिकेने नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवले, ठाण्याचा कायापालट केला, असेही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते ठाणे महापालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धा दोन हजार पंचवीसचे पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच या स्पर्धेचे परीक्षण करणारे ज्येष्ठ चित्रकार सदाशिव कुलकर्णी व किशोर नादावडेकर आणि ठाणे वैभवचे ज्येष्ठ पत्रकार आनंद कांबळे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी आरोग्य सेवेतील महिला कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट नृत्य सादर केले.
घुमेना गोकुळात पावा, गौड डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा.
याच्यानंतर डान्स.
क्या बात है, क्या बात है.